दीपक ये इकडे.
हॅलो दीपक भाऊ कुठे?
नमस्कार. आज आपण हडपसर परिसरामध्ये आहोत. ही सुषमा राऊत, ही सुषमा राऊत म्हणून ही मुलगी आहे. हिने आपल्याकडं जनता दरबारमध्ये तक्रार केली होती. गेल्या चार आठ दिवसामध्ये जनता दरबार हा विषय झाला नाही, परंतु जनता दरबारमध्ये जे पेंडिंग विषय होते त्याच्यामधला हा एक विषय होता. बऱ्याच दिवसापासून या मुलीची दोन बोटं तिथं तिचा प्रॉब्लेम झाला होता. कंपनीमध्ये काम करत असताना तिची दोन बोटं गेली होती त्याच्यामध्ये, आणि कंपनीच्या लोकांबरोबर गेल्या महिन्या दीड महिन्यापासून मी बोलत होतो, परंतु त्याच्यामध्ये थोडाफार डिले होत होता. आता या ठिकाणी आल्यानंतर ना कंपनीच्या लोकांनी सकारात्मक अशी प्रतिक्रिया या या ठिकाणी आम्हाला दिलेली आहे. त्यामुळं आम्ही ह्या विषयामध्ये कुठलंही ॲक्शन घेतलेली नाही आहे. मला वाटतं की हिच्या आयुष्याचा प्रश्न आहे. गेल्या सहा सात वर्षापासून ती कंपनीमध्ये काम करते आहे आणि कंपनीने हिला कंपन्सेट करणं गरजेचं आहे. तर कंपनी त्याच्यामध्ये ई एस आय सीचा जो विषय आहे की ई एस आय सीकडनं आम्ही पैसे भरतो, परंतु ई एस आय सी हा फार लेंदी प्रोसेस आहे. ई एस आय सीच्या विषयातनं हे पैसे मिळू शकतात, पण त्याला लेट लागेल. पण तिला आत्ता सध्या ह्या विषयामध्ये तिला लगेचच कंपन्सेट होणं गरजेचं आहे. तिच्या उपचारासाठी कंपनीने दवाखान्यामध्ये जे काय प्राथमिक स्वरूपामध्ये पैसे भरायचे होते ते भरलेले आहेत. दहावीस हजाराचा जो विषय होता तो केलेला आहे, परंतु आज तिचं आयुष्याचा विषय आहे, तिची दोन बोटं तुटलेली आहेत. म्हणून आम्ही कंपनीला त्याच्यामध्ये कंपन्सेट तिला करावं. आम्हाला ह्या विषयाशी काही घेणं देणं नाही आहे. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये आजपर्यंत आयुष्यात भविष्यात अशा विषयामध्ये कुठं पडलेलो नाही आहे. त्यामुळे कंपनीच्या लोकांना, तिच्या घरच्या लोकांना आम्ही ह्या विषयामध्ये इन्व्हॉल्व केलं आहे आणि त्यांना आता स्पष्ट तू ये इकडे इकडे तिच्या मागे पाहा. या सगळ्या विषयांमध्ये आम्ही ह्या लोकांना इन्व्हॉल्व केलेले आहे. त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही तुमच्या पद्धतीने कंपनीसोबत सोमवारी कंपनीची मीटिंग होईल आणि ही सोमवारी कंपनीची मीटिंग झाल्यानंतर कंपनी त्यांना काय कंपन्सेट करायचं ते कंपनी ठरवेल. शिवाय ई एस आय सीच्या पैशाचा विषय आम्ही ई एस आय सीच्या लोकांसमोर सुद्धा बोललो आहे. लवकरात लवकर तिला ते पैसे मिळून कंपनी कोणत्याही परिस्थितीमध्ये ती जोपर्यंत मेडिकल रजेवरती आहे तोपर्यंत तिचा कुठलाही पगार कंपनी थांबवणार नाही. तिला कंपनी पगार करेल आणि त्याच्यामध्ये जे तिला कंपन्सेट करायचे ते सोमवारी ती लोकं बसून ठरवतील. त्याच्यानंतर मी ह्या विषयामध्ये आहे, माझी चर्चा चालू आहे. जर याच्यामध्ये व्यवस्थितरित्या कंपनीने, मी आजपर्यंत फक्त कंपनी कंपनी म्हणतो कारण कंपनी नावारूपाला आलेली कंपनी आहे, मोठी कंपनी आहे. आम्हाला कोणाचंही नाव घेऊन त्या कंपनीला बदनाम करायचं नाही, कारण हे असे विषय होत असतात. अपघात हे कामाच्या ठिकाणी होत असतात, परंतु त्या अपघातामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये संबंधित कामगारांना न्याय दिला गेला पाहिजे. त्यांच्या हेल्थ इश्यूच्या संदर्भामध्ये योग्य त्या प्रिकॉशन घेतल्या पाहिजेत. आणि जर असं जर घेत नसतील तर मग मला वाटतं की त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई जर काय करायची असेल तर आम्ही ती शंभर टक्के करणार आहोत. ताई, तुला माझ्याकडे कुणी पाठवलं ती कोणी?
अतुल अतुल दादांनी पाठवलं होतं, अतुल वानवडीकर.
अतुल, हां, अच्छा, तुम्ही बोला. तुम्ही काय आता तुम्ही ज्या
अतुल वानवडीकर त्यांच्याकडे आम्ही गेलो होतो, तर त्यांनी आम्हाला अ, जनता दरबारबद्दल सांगितलं, त्यामुळे आम्ही वसंत तात्या मुळांकडे गेलो होतो
हो,
आणि त्यांच्याकडून आम्हाला चांगला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळाला आणि आमचं काम झालं त्यांच्याकडून.
आज आपण त्यांच्यासोबत बोललेलो आहोत. हे सगळे लोक होते, कारण मी पडद्याच्या आड कुठलाच विषय करत नाही आणि कुठल्या अँटी चेंबरमध्ये पण करत नाही. जे काय असतं ते असंच आपलं उघडा उघड असतं. आणि म्हणून मी ह्या लोकांना आता सांगितलेलं आहे, कंपनीच्या लोकांनी सुद्धा अतिशय पॉझिटिव्ह असा रिस्पॉन्स आम्हाला दिलेला आहे. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये मी जे सकाळ काल रात्री सांगितलं होतं, शक्यता असेल तर मी सहजासहजी कोणत्याही ठिकाणी बळजबरी, दादागिरी, दमदाटी करत नाही. एखादा विषय जर सरळ मार्गाने सॉल्व्ह होत असेल, त्याच्यामध्ये कंपनीतसुद्धा प्रॉब्लेम होत नसेल आणि एम्प्लॉईजला सुद्धा जर काही गोष्टी चांगल्या पद्धतीने मिळत असतील, तर मला वाटतं की मला त्याच्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत काही करण्यामध्ये इंटरेस्ट नसतो. माझा पुणेकर जो आहे तो पुणेकर अशा पद्धतीने तो कुठल्याही गोष्टीमध्ये सफर झाला नाही पाहिजे, त्याच्याकरता माझे प्रयत्न असतात. जनता दरबार चालू होता, जनता दरबार चालू राहणार आणि भविष्यात हाच जनता दरबार पुणे शहराच्या खासदाराचा जनता दरबार होणार. धन्यवाद.